हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर काल मी गावी गावाला आल्याचा व्हिडिओ शेअर केला, म्हणजे बहिणीच्या घरी यात्रेला आलो होतो आणि आता यात्रा झाली आणि दुसऱ्या दिवशी निघालो आम्ही बीडला, म्हणजे माहेरी जाण्यासाठी. तर मग मी म्हटलं सुट्टी अशीच एक्सटेंड करूया, इकडची इकडेच आम्ही बीडला आलो. तर बहिणीला त्यांना बाय बाय केलं आणि त्यानंतर आता आम्ही आलेलो आहेत बसमध्ये, आम्ही दोघी पण आणि आमच्या दोघींचे दोन मुलं. तर आम्ही सगळे बसमध्ये बसलो आणि थेट पोहोचलो ते बीडमध्ये. हा आहे महाराजांचा पुतळा. आणि त्यानंतर आता आम्ही डिरेक्टली आलेलो आहेत आमच्या घरी. आणि ही जी दु दुकान दिसत आहे ती आहे माझ्या मम्मीची दुकान, म्हणजे आमच्या माझ्या माहेर आहे हे. आणि
हॅलो, तर काल आम्ही आलो बीडला, पण आल्यानंतर काहीच अशी इच्छा राहिली नव्हती, कारण बसमध्ये खूप जास्त दमलो आम्ही सगळेजण. मग त्यानंतर घरी आलो, फ्रेश वगैरे झालं, जेवण केलं आणि डायरेक्टली झोपून गेलो. आणि मुलंही फार दमले होते, त्याच्यामुळे रात्री काही शूटच नाही केलं. तर आज मी तुम्हाला मी यात्रेमधून काय काय खरेदी केली, म्हणजे शॉपिंग काय काय केले ते दाखवणार आहे. तर चला दाखवते. तर सगळ्यात पहिलं प्रोडक्ट आहे, <laughs> प्रोडक्ट म्हणजे एक वस्तू, म्हणजे ही ही छोटीशी पर्स मी घेतली आहे. ही हँड पर्स आहे आणि छान वाटतात अशा पर्स हातात वगैरे घेतल्या, साडी घातल्यानंतर सुंदर लुक येतो याचा, म्हणून घेतली आहे. आणि ही मला फक्त दीडशे रुपयाला बसली, इतकी सुंदर आणि म्हणजे मला क्वालिटी वाईज पण चांगली आहे आणि प्राईज वाईज क्वालिटी खूप भारी आहे याची, त्याच्यामुळं मग मी ही घेतली. आणि त्यानंतर मी एक हँड पर्स पण घेतली. ही अशा पद्धतीने त्याच्यावरती प्रिंट आहे आणि छान आहे ही पण. तर ही तर फक्त प शंभर रुपयालाच मी घेतली आहे. सुंदर आहे, मध्ये असं दोन कंपार्टमेंट आहेत आणि असं चेनचं सिस्टीम आहे, त्यामध्ये आपण आपली चिल्लर पैसे वगैरे कॉईन्स ते ठेवू शकतो. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे हा बांगड्यांचा सेट, खूप सुंदर आहे हा बांगड्यांचा सेटसुद्धा, हे पाहू शकता तुम्ही. आणि बिलीव्ह मी, मी हे सुद्धा फक्त शंभर रुपयांना घेतलं आहे. मला विश्वासच बसत नाही, कारण खूप सुंदर बांगड्यांचा सेट आहे आणि माझ्याकडे अशा पद्धतीच्या भरपूर सेट आहेत, म्हणजे मला बांगड्यांचा खूप नाद आहे त्याच्यामुळं. तर मी एक दिवस नक्की माझ्या पूर्ण बांग बँगल कलेक्शनचा व्हिडिओ करेल, त्या त्यामध्ये तुम्हाला सगळ्या माझ्या बांगड्या दाखवेल.
खूप सुंदर सुंदर बांगड्या आहेत. आणि त्याचनंतर परत मी एक अजून एक बांगड्यांचा सेट घेतला आहे. तर हा पण हा हा जो सेट होता हा आपण कोणत्याही डिझायनर साडी, पार्टीवेअर साडीवर घालू शकतो. आणि हा जो आहे हा ट्रेडिशनलवरती घालण्याचा सेट आहे. हे पाहू शकता तुम्ही, टेम्पल डिझाईन आहे आणि मॅट फिनिशमध्ये आहे. तर हा मला शंभरला पडला आणि हा दीडशेला पडला. याचं मटेरियल पण मेटल असल्यामुळे हा जरा महाग पडला, म्हणजे दीडशेला आहे तर त्या त्या मानाने बरोबर आहे, पण त्याच्या तुलनेत हा महाग पडला. आणि त्यानंतर आता मी दुसरं <laughs> दाखवते मी काय काय घेतलं आहे. तर हा आहे कानातले घेतलेत मी, Earrings चा जोड. मला हा कलर खूप आवडतो. माझ्याकडे एक दोन साड्या पण आहेत, मी म्हटलं मग त्याच्यावरती मॅचिंग, आणि त्या डिझायनरमध्येच आहेत, तर त्याच्यावरती हे मॅचिंग होऊन जाईल. कधीतरी नक्की शेअर करेल मी त्या साड्यांवरती हे घातलेलं. आणि त्यानंतर क्लचर्स घेतले दोन तीन, तर हे मी शंभर रुपयांना घेतलं फक्त. किती सुंदर आहे तुम्ही पाहू शकता. आणि क्लचर्स घेतले दोन तीन, म्हणजे हे एक घेतलं, छान आहे, पर्ल फिनिशिंग आहे याला आणि सुंदर वाटेल हे केसांवरती असं लावल्यावरती, म्हणजे त्याचं लुक भारी येईल. आणि हा एक घेतला डेली यूजसाठी. तर अशा पद्धतीचे माझ्याकडे दोन तीन आहेत, तर मग मी एक अजून घेतला. आणि हा एक घेतला बटरफ्लायचा. तर हे काहीतरी वीस वीस रुपयाचे असे आहेत तीन. त्यानंतर <laughs> Mangalsutra, हे अशा पद्धतीचं मी एक Mangalsutra घेतलं आहे. मला मंगळसूत्रांचं पण खूप नाद आहे, म्हणजे मी कुठेही गेले तरी Mangalsutra घेऊन येते. तर माझ्याकडं जवळपास पंचवीस तीस असे Mangalsutra असतील. मी त्याचाही एक दिवस नक्की व्हिडिओ करेल की माझा मंगळसूत्रांचं कलेक्शन. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे घातल्यावरती असं येत आहे, छान दिसतंय. आणि अजून एक मी मंगळसूत्रच घेतलं आणि हे मी दीडशे रुपयांना घेतलं होतं हे Mangalsutra. तर क्वालिटी वाईज प्राईस पण व्यवस्थित आहे, कारण क्वालिटी छान आहे याची. आणि अजून एक मी घेतलं आहे, ते थोडंसं ट्रेडिशनलवर जाईल मे बी. हे अशा पद्धतीचं घेतलं आहे. मला हे जास्त आवडलं ह्याचं, जे रेड आणि ग्रीन कलरमध्ये आहे ते सुंदर वाटत होतं. आणि त्याचं पेंडंट पण छान आहे, त्या प्र असं पेंडंट आहे त्याचं, मस्त वाटतं हे पण घातल्यावर छान येतं. आणि हा एक मी असंच बॉक्स मला आवडला, मी हा बॉक्स पण <laughs> घेतला. हा पण फक्त वीस रुपयाला घेतला. आणि हे गळ्यातलं मी शंभर रुपयालाच घेतलं, हे पण छान आहे.
आणि ते पहिलंवाला दीडशेला घेतलं होतं. आणि त्यानंतर <laughs> आपल्या महिलांचा सगळ्यात आवडता पार्ट म्हणजे किचनच्या वस्तू. तर ही एक कढई घेतली मी, स्टील आहे ही आणि इतकी जड आहे, कमीत कमी चारशे पाचशे ग्रॅमची कढई असेल ही. आणि ही मला फक्त बसली आहे दोनशे रुपयांना. मला विश्वासच बसत नाही कारण खूप सुंदर आहे आणि स्टील आहे मेन म्हणजे. माझ्याकडे एक पण स्टीलची कढई नव्हती, नॉनस्टिक आणि ॲल्युमिनियमच्याच कढई होत्या. तर मी म्हटलं पिल्लूचं वगैरे छोटंसं काही बनवायचं असेल तर त्याच्यासाठी मी ही कढई घेतली. आणि आमच्या भाज्यासुद्धा होतील याच्यात, दोघांपुरती भाजी होईल याच्यामध्ये. आणि स्टील असल्यामुळं तर चांगलंच आहे. आणि आणि फक्त दोनशे रुपयाला बसली हे मला <laughs> जास्त हे वाटलं म्हणून मी ती घेऊन टाकली लगेचच. आणि त्यानंतर आता आपल्या डेकोरेशनचे थोडेफार <laughs> होम डेकोरचे थोडेफार आयटम घेतलेले. तर हा आहे छोटासा जो मिनी लॅम्प म्हणतो आपण, हा स्विच बोर्डला असा लावून दिला तर याचा उजेड पडतो रात्रीच्या वेळी, झिरो बल्बसारखा उजेड पडतो, तर सुंदर दिसतं आणि दिसायला पण याची डिझाईन मला फार आवडली म्हणून मी हे घेतलं. आणि हे फक्त पन्नासला घेतलं मी आणि छान आहे. ऑनलाईन वगैरे मी पाहिलं होतं या अगोदर, पण मग ते त्याच्यावरती खूप रेट होते म्हणून मग हे पन्नास रुपयाला भेटून गेलं तर मी घेऊन टाकलं. आणि त्यानंतर <laughs> हे अशा पद्धतीचे छोटे छोटे जे झाडं असतात तर हे घेतलेले आहेत मी सहा. तर हे सहा झाडं होम डेकोरसाठीच घेतले, पण मी या अगोदर पण माझ्याकडे असे दोन तीन आहेत, तर ते मला मे बी चाळीस रुपयाला एक मी नगरमधून घेतलं होतं, पण हे मला छान पडले. हे मी शंभर रुपयांचे सहा झाडं घेतले. तर नक्कीच मला हे म्हणजे वर्थ it वाटलं आणि छान पण होते. आणि मी म्हटलं होम डेकोरला मला नाहीतरी काही ना काही लागतच असतं, तर त्यासाठी मी हे घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने. आणि अजून एक प्रोडक्ट आहे, एक मिनिट. तर हा आहे टॉवेल, बराच मोठा आहे हा टॉवेल. तर हा सुद्धा मे बी शंभर का पन्नास असंच काहीतरी याची प्राईज आहे. तर हा पण छान छान वाटला मला, पिल्लूसाठी म्हणजे मऊ आहे म्हणून घेतला. तर एवढंच आहे, एवढी शॉपिंग केली मी यात्रेमधून. तर कशी वाटली तुम्हाला माझी शॉपिंग? शॉपिंग जर आवडली असेल किंवा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मा माझ्यासाठी काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.